नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पोलीस भरतीच्या बाबत एक नवीन अपडेट जी आहे तर ती बघणार आहोत. कारण आता आपण निवडणुका आत्ताच जाहीर झालेल्या आहेत आणि पोलीस भरतीचं जे ग्राउंड आहे तर त्याबाबत जराशी शंका विद्यार्थ्यांमध्ये होती आणि नेमकं ग्राउंड कधी होईल किंवा मग आता निवडणुका लागल्या तर ग्राउंड लांबेल का, या सगळ्या गोष्टी आज व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. आणि ॲक्च्युअल जे ग्राउंड आहे तर त्याच्याबाबत न्यूज आहे, त्याच्याबाबत अपडेट आहे, तर ती अपडेटच आज आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून द्या आणि तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा जे पोलीस भरतीसाठी ग्राउंडसाठी तयारी करतायत, ज्यांनी फॉर्म जो आहे तो भरलेला आहे पोलीस भरतीचा. तर चला बघूया जास्त वेळ न घालवता की नेमका अपडेट काय आहे आणि परिपत्रक जे आलेलं आहे तर ते कोणत्या डेटचं आलेलं आहे ते. तर आपण बघू शकतोय हे अपर पोलीस महासंचालक कार्यालयामार्फत हे लेटर निघालेलं आहे आणि 13 जानेवारीला हे लेटर निघालं आहे. म्हणजे रिसेंट निवडणुका जाहीर झाल्या त्यानंतर हे लेटर आपल्याला निघालेलं दिसतंय. तर त्यामध्ये आपण बघू शकतोय की सन 2024-25 पोलीस शिपाई भरती प्रक्रियेसाठी लागणारी साधनसामुग्री खरेदी करण्याकरता परवानगी देण्याबाबत. तर त्यामध्ये आपण जर बघितलं तर बाकीच्या गोष्टी काही महत्त्वाच्या नाही आहे आणि त्यांनी फक्त सांगितलं आहे की ई टेंडरिंग पद्धत जी आहे तर ते राबवण्यासाठी शासनाने व माननीय राज्य निवडणूक आयोग जो आहे तर त्यांनी खालील अटी सापेक्ष मान्यता जी आहे तर ती दिलेली आहे. जे सामग्री आहे ती ग्राउंडसाठी लागणारे सामान जे आहे तर त्यासाठी निवडणूक आयोगाने त्यासाठी परवानगी जी आहे तर ती दिलेली आहे आणि नक्की कधीपर्यंत ग्राउंड होईल ते सुद्धा यामध्येच आपल्याला मेन्शन करून त्यांनी दिलं आहे. तर खाली आपण बघू शकतोय, खाली जर आपण वाचलं थोडंसं, पहिली अट आणि दुसरी अट जर वाचली त्यामध्ये नेमकं काय परवानगी दिलेली आहे तर त्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की शारीरिक चाचणीसाठी CCTV, त्यानंतर OMR परीक्षेकरता वेंडर निश्चित करणे, त्यानंतर RFID व इतर अद्ययावत तंत्रज्ञान जे असेल तर त्याच्यासाठी खरेदी आणि ई निविदा प्रसिद्ध करण्यासाठी विशेष बाब म्हणून राज्य निवडणूक आयोगाची अनुमती देण्यात येत आहे. म्हणजे राज्य निवडणूक आयोगाने त्यासाठी परवानगी जी आहे तर ती दिलेली आहे. त्यानंतर आचारसंहितेचा अंमल जेव्हा सुरू असेल, आदर्श आचारसंहिता, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमुळे आचारसंहितेचा अंमल संपल्यानंतर संबंधित उमेदवाराच्या प्रत्यक्ष मैदानी स्पर्धा शारीरिक चाचणी घेण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी. म्हणजे त्यांनी सांगितलं आहे, त्यामध्ये अट टाकली आहे की जेव्हा आपल्या आदर्श आचारसंहिता संपेल तर त्यानंतरच तुम्ही ग्राउंड जे आहे तर ते घेऊ शकणार आहात. त्यानंतर इथे खाली आपल्याला दिलं आहे की 5 तारखेला आपल्या निवडणुका होणार आहेत, 7 तारखेला निकाल लागणार आहे. आणि त्यानंतर खाली इथं त्यांनी नमूद केलं आहे की 24-25 पोलीस भरती शिपाईमध्ये आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांची शारीरिक चाचणी 11/2/2026 11 फेब्रुवारीला जी आहे तर ती ग्राउंड जे आहे तर ते होणार आहे आणि त्यासाठी लागणारं जे साधनसामुग्री आहे त्यासाठी या दोन अटी आपल्याला त्या ठिकाणी दिलेल्या दिसतात. तर फायनली ग्राउंड जे आहे तर ते 11 फेब्रुवारीला होणार आहे आणि ही काही जुनी न्यूज नाही आहे, तर आत्ताच आपण बघितलं की 13 जानेवारीचं हे पत्रक आहे आणि 11 फेब्रुवारीला तुमचं ग्राउंड जे आहे तर ते होईल. तुमच्या काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि सगळ्यांना परीक्षेसाठी ग्राउंडसाठी सगळ्यांना ऑल the best. बाकी काही तुमच्या अडचणी असतील कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, नक्की सोडवण्याचा प्रयत्न करू. तर चला भेटूया पुढच्या नवीन अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह, नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना ग्राउंडसाठी ऑल the best. तयारी सुरू ठेवा, ग्राउंड लवकरच होईल.